कासारी नदीकाठी असणाऱ्या खाटकीमळा नावाच्या शेतात वैरणीसाठी गेलेल्या शेतकऱ्यांवर गव्यानं हल्ला केल्यानं पाटपन्हाळामधील पाच शेतकरी जखमी झालेत. त्यामध्ये दत्तात्रय गुरव यांच्या डोळ्याजवळ तर बंडोपंत पाटील यांच्या पायावर गव्यानं धडक दिल्यानं ते दोघे गंभीर जखमी झालेत. पन्हाळा तालुक्यातील पाटपन्हाळामधील दत्तात्रय राघू गुरव, बंडोपंत आनंदा पाटील, जितेंद्र कृष्णात कांबळे, नामदेव शामराव पाटील आणि कोंडीराम पांडुरंग पाटील हे जनावरांसाठी वैरण आणण्यासाठी खाटकी नावाच्या शेतात गेले होते. वैरण कापत असतानाच शेतात दबा धरून बसलेल्या गव्यानं त्यांच्यावर हल्ला चढवला. हल्ल्यात दत्तात्रय गुरव यांच्या डोक्याला गव्याच्या शिंगांचा जबर मार बसला तर बंडोपंत पाटील यांचा पाय सुजलाय. उर्वरित तिघे शेतकरी गव्याच्या हल्ल्यावेळी पळून जाताना खाली पडून जखमी झालेत. जखमींना नातेवाईकांनी तात्काळ बाजारभोगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलंय. दरम्यान गव्याच्या हल्ल्यामध्ये दत्तात्रय गुरव यांच्या डोळ्यांवरील भुवईजवळ जखम झाली असून त्यांच्यासह गंभीर जखमी असलेल्या दोघांना पुढील उपचारासाठी सीपीआरमध्ये दाखल केलंय. दरम्यान बाजारभोगाव वनपरिमंडल अधिकारी आर एस रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक पूजा नरुटे, वनरक्षक मच्छिंद्र नवाळे, वनसेवक भुजंग पाटील यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असला तरी वनविभागाच्या कारभाराबाबत मात्र शेतकऱ्यांमधून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. पावसाळ्यात सुद्धा गवे जंगलात न जाता शिवारातच मुक्कामाला असल्यामुळं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. वनविभागानं तातडीनं गव्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होतीये.